757 ते 783 या काळामध्ये झाली असावी. 10व्या शतकामध्ये अरबी प्रवासी अल मसउदी याने भेट दिली. आक्रमणांमुळे किंवा काळाच्या ओघामध्ये म्हणू आपण, येथील बऱ्याच मूर्त्यांचे नुकसानसुद्धा झालेले आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर या लेण्यांची काळजी जी आहे ती घेतल्या जाऊ लागली. येथे अनेक शिल्पे आहेत. भव्य द्वारमंडप हे आहे शिवलिंग. पूर्ण आकाराच्या दगडामध्ये कोरलेला भव्य हत्तीसुद्धा आपल्याला पाहायला मिळतो आणि यावरील शिल्प हे अप्रतिम विलक्षण आहे.